भोकरदन तालुक्यातील रेणुका पिंपळगाव येथील रामचंद्र काकफळे व नानासाहेब गायकवाड जळगाव सपकाळ व बाबुराव कांबळे आणवा तालुका भोकरदन येथील रहिवासी असून यांनी उपविभागीय कार्यालय भोकरदन येथे अमर उपोषण सुरू केले आहे. यामध्ये त्यांच्या प्रमुख मागण्या: गायरान जमिनीचे पट्टे नियमाकुल करून सातबारा देण्यात यावा, शासकीय जागेवरील राहणाऱ्या मागासवर्गीय लोकांचे जागा नावे करून त्याच ठिकाणी त्यांना पंतप्रधान आवास योजनेतून घरकुल देण्यात यावे, मागासवर्गीयावर होणारे अन्याय, अत्याचार व हमले थांबवून अन्याय करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, मातंग आयोगाच्या सर्व शिफारशी लागू करण्यात याव्या, मौजे जळगाव सपकाळ येथील गट नंबर 1138 या गायरान जमिनीचा नंबर 1ला नोंद घेण्यात यावी, अशा प्रमुख मागण्या सरकार मान्य करीत नाही तोपर्यंत आम्ही अमर उपोषण सुरू राहील, अशी प्रतिक्रिया अशी त्या उपोषणकर्त्याचे म्हणणे आहे. या उपोषणकर्त्याला महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपोषणकर्त्यामधून रामचंद्र काकफळे यांनी दिलेली प्रतिक्रिया.
मी रामचंद्र प्रल्हाद काकफळे, मुक्काम पिंपळगाव रेणुकाई. आम्ही आज दिनांक 4/3/2024 रोजी माननीय उपविभागीय अधिकारी कार्यालय भोकरदन यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलो आहोत. शासनाला आम्ही वेळोवेळी निवेदन दिले की आमचे गायरान जमीन नियमाकुल करण्यात यावी. 1980 ते 82 पासून आमच्या प्रलंबित मागण्या त्या आम्हाला आजपर्यंत मंजूर केलेल्या नाही. त्यामुळे आम्ही त्या विरोधात आज विभागीय आयुक्त कार्यालय भोकरदन येथे आमरण उपोषणास बसलो आहोत. माननीय महसूल मंत्री आणि उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी आदेश काढलेले असताना सुद्धा गायरान जमिनीचे पट्टे नियमाकुल होत नाहीत. त्याविरोधात आम्ही आज काही मागण्या घेऊन बसलेलो, या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर मागण्या घेऊन बसलो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही या कार्यालयाच्या समोर उपोषण सोडणार नाही, ही आमची कळकळीची शासनाला विनंती आहे. आमची प्रमुख मागणी आहे गायरान जमिनीचे सातबारे तात्काळ देण्यात यावे. शासकीय जागेवर जे लोक राहतात त्यांना त्याच ठिकाणी त्यांना नमून नंबर 8 देऊन पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुल देण्यात यावे.
वेळोवेळी मातंग समाजावर आणि वंचित लोकांवर, मागासवर्गीयावर जे अन्याय अत्याचार होत आहेत, जे खुनं होत आहेत, त्या गुन्हेगाराला तात्काळ अटक करून योग्य ती तात्काळ मोठी कारवाई करण्यात यावी व फाशी शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून मागासवर्गीयावर भविष्यात अन्याय होणार नाही याची शासनाने दखल घ्यावी व आमच्या मागण्याची दखल घेऊन शासनाने आम्हाला न्याय द्यावा. जोपर्यंत न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणापासून माघार घेणार नाही.